नरवीर तानाजी मालुसरे आणि शेलार मामांच्या समाधीस्थळाचे नूतनीकरण करण्याचा शुभारंभ श्रीफळ फोडून करण्यात आल्यानंतर रायगड जिल्हा परिषदेच्या पर्यटन स्थळ विकासाच्या माध्यमातून पाच लाखाची आर्थिक तरतूद करूच. याखेरीज नरवीर तानाजी मालुसरे यांच्या तीनशे पन्नासाव्या शौर्यदिन पुण्यतिथीच्या पुढील वर्षीच्या सोहळ्याला राजीवच्या यंदाच्या अर्थसंकल्पात भरीव निधी देऊ अशी ग्वाही रायगड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अदिती तटकरे यांनी उमरठ येथे दिली. सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या तीनशे एकोणपन्नासाव्या शौर्य दिन आणि पुण्यतिथी निमित्त रायगड जिल्हा परिषद पंचायत समिती पोलादपूर आणि नरवीर तानाजी मालुसरे उत्सव समिती चॅरिटेबल ट्रस्ट उमरठ यांच्या संयुक्त विद्यमाने उमरठ येथे मंगळवारी शौर्य दिनाचा सोहळा पार पडल्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी बुधवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राजीप अध्यक्षा अदिती तटकरे बोलत होत्या. या प्रसंगी व्यासपीठावर उत्सव समिती अध्यक्ष तथा रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य चंद्रकांत कळंबे, राजीप सदस्य सुमन कुंभार, पंचायत समिती सभापती दीपिका दरेकर, उपसभापती शैलेश सलागरे, पंचायत समिती सदस्य यशवंत कासार, नरवीरांचे तेरावे वंशज रायबा मालुसरे, दक्षिण रायगड युवासेना अधिकारी विकास गोगावले, माजी राजीप सदस्य अपर्णा जाधव, मोहम्मद मुजावर, राष्ट्रवादी काँग्रेस युवती अध्यक्षा प्रतिमा जाधव, पोलादपूरच्या नगरसेविका शुभांगी भुवड, कॉन्ट्रॅक्टर संजय चव्हाण, सुहास मोरे, संभाजी साळुंके, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष वाय सी जाधव, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, संजय कळंबे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
परंतु नेहमी नेहमी या व्यासपीठावरती असतात आणि आम्ही नेहमी दर्शन घेऊन या ठिकाणी परत जात असतो. परंतु आज योगायोग असा आहे की नरवीर तानाजी मालुसरेंचं दर्शनही देखील यावर्षी भेटलं आणि ते दोन शब्द बोलायची संधी देखील या ठिकाणी भेटली. कारण की या माणसाने जे आपल्या महाराष्ट्रासाठी दिलं आणि ज्या राजासाठी दिलं ते प्राण आज या देशामध्ये, या राज्यामध्ये, या गावामध्ये कोणी देऊ शकत नाही. कारण की एवढा शूरवीर आपल्या मुलाचं लग्न सोडून या महाराष्ट्राच्या रयतेसाठी, या महाराष्ट्राच्या स्वराज्यासाठी आपला प्राण त्या ठिकाणी राजासाठी अर्पण करणारा एकमेव एकमेव सुभेदार म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे. आधी कोणाचं मत माझ्या रायबाचं असं वाक्य सोडून आणि परत पुन्हा परत नाही. पुढील कार्यक्रम असेच चालू राहतील. तत्पूर्वी काही सत्कार राहिलेले आहेत. आमच्या उमरठ.
गावची कन्या, पोलादपूर तालुका पोलादपूर पंचायत समितीची नगरसेविका, नगर पंचायत पंचायतीची नगरसेविका शुभांगी भुवड हिचाही सत्कार आमच्या.
यावेळी राजीप अध्यक्ष अदिती तटकरे यांनी पुढे बोलताना रायगडचे आहोत ही आपल्याकडे देशभर आदराने बघायला लावणारी भावना असल्याने रायगड, उमरठ आणि सर्व ऐतिहासिक स्थळांचा विकास करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था अथवा सरकारमध्ये कोणाची सत्ता याचा विचार करण्याची गरज नसते. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष म्हणून जो आराखडा उमरठकरांनी प्रस्तावित केला आहे त्यासाठी आवर्जून पाठपुरावा करू असे सांगून पोलादपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिकवलेल्या भाजी, कडधान्य आणि अन्य पिकांच्या दालनाचे उद्घाटन झाल्यानंतर अवलोकन केले असता येथील शेतकरी प्रयोगशील असल्याचे दिसून आले. तर शिक्षणाच्या वारीतील शिक्षकांचे उपक्रमही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारे आहेत. याचे सर्व श्रेय शिक्षकांना असल्याने पोलादपूर तालुक्यातील उर्वरित पन्नास टक्के प्राथमिक शाळांना संगणक संच पुरविण्याचे काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येत्या काळात करू असे जाहीर आश्वासन यावेळी दिले.
आज अनेकांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करताना मगाशी पोवाडा सुद्धा सादर झाला. माझे हे शाळेतले जे चिमुकले विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत यांनी सुद्धा अतिशय उत्साहाने त्या ठिकाणी आपल्या भावना या ठिकाणी प्रकट केल्या, पट नाट्याच्या माध्यमातून असो, पोवाड्याच्या माध्यमातून असो. आणि मी मागील वर्षी सुद्धा ज्या वेळेला आली होती, मागील वर्षी मी आदल्या दिवशी आली होती, त्यावेळेला आपण महिला बचत गटांसाठी या ठिकाणी मार्गदर्शनाचं शिबिर ठेवलं होतं. पण खऱ्या अर्थानं नरवीर तानाजी मालुसरेंच्या पुण्यतिथी असतील, इतर सर्व कार्यक्रम असतील, आज आपण या ठिकाणी आवर्जून आत्मीयतेने साजरा करत असणारा हा शूर दिन, शौर्य दिन असेल, या सर्व दिनानिमित्त येणं हे फक्त एक पदसिद्ध म्हणून आपलं कर्तव्य नसून एक रायगडवासी म्हणून आपलं कर्तव्य, आपल्याला रायगडवासी म्हणून ओळखलं जातं. मी नेहमी एका गोष्टीचा उल्लेख करते की ज्या वेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून मला संधी मिळाली, पहिल्या राज्यस्तरीय बैठकीला आम्ही ज्या वेळेला गेलो त्यावेळेला त्या सर्व इतर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, सर्व आमदार महोदय असतील, यांनी उल्लेख माझा असा केला की ही रायगडची जिल्हा परिषद अध्यक्ष आहे, त्यामुळे त्याचा एक वेगळ्या पद्धतीचा अभिमान आपल्याला वाटत असतो. या भूमीमध्ये आपण जन्माला आलो, मान छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये आपण जन्माला आलेला असल्यामुळे एक पदाधिकारी म्हणून नाही तर एक रायगडवासी म्हणून आपल्या सर्वांचंच या ठिकाणी कर्तव्य आहे की आपण या सर्वच दिनानिमित्त या ठिकाणी हजर राहावं. यंदाच्या वर्षी उद्याच आपण बजेट साजरा सादर त्या ठिकाणी करत असलो तरीही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तीनशे साडेतीनशे वावी ज्या वेळेला आपण तीनशे पन्नासावी या ठिकाणी शौर्य दिन आणि पुण्यतिथीचा सोहळा साजरा साजरा कराल त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निश्चितपणाने भरघोस हे अर्थसहाय्य हे त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू. त्याची तरतूद सुद्धा आम्ही यंदाच्या वर्षी रिअप्रोप्रिएशन मध्ये त्या ठिकाणी ठेवू. त्याचबरोबर मगाशी आपण त्या कामाचं भूमिपूजन केलं, त्याला आपण उल्लेख केल्याप्रमाणे पंधरा लाखाचा निधी हा आपल्याला स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून उपलब्ध झालेला आहे. पाच लाखाचा निधी हा मला त्या ठिकाणी क वर्ग पर्यटन मधून उपलब्ध करून देता आला. उर्वरित जो पाच सात लाखाचा निधी आपल्याला लागणार आहे तो सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं ही पूर्णत्व त्या ठिकाणी एक माझी जबाबदारी राहील आणि ती लवकरात लवकर मी या ठिकाणी पार पाडेल. कारण खऱ्या अर्थाने हे आपलं भाग्य आहे, हे मी माझं भाग्य समजते की त्या निमित्ताने मला या ठिकाणी निधी उपलब्ध करून देता येतोय. मला वाटतंय माननीय तटकरे साहेब पालकमंत्री असताना सुद्धा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी निधी देण्यात आला होता, पण आता ज्या वेळेला मला ती संधी मिळते त्यावेळेला निश्चितपणाने मला त्या ठिकाणी अभिमान आणि आनंद वाटेल या ठिकाणी आपल्याला सहकार्य करत असताना. मागील वर्षी सुद्धा अतिशय चांगले उपक्रम आपण राबवले होते, यंदाच्या वर्षी त्यामध्ये अजून भर आपण पाडलेली आहे. आपण कृषी प्रदर्शन ठेवलेलं आहे आणि मनापासूनचा आनंद होतोय की स्थानिक आपले जे सर्व शेतकरी आहेत ह्यांनी त्या ठिकाणी ते उत्पादित करत असणारे किंवा या पोलादपूरच्या बाजार बाजारामध्ये ज्या भाज्यांची फळभाज्यांची विक्री होते त्याचं प्रदर्शन आपण त्या निमित्ताने ठेवलेलं आहे. निश्चितपणाने इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या निमित्ताने प्रेरणा मिळेल. अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहोत. मी विशेष अभिनंदन या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख, सर्व शिक्षक यांचे सुद्धा करीन, कारण मनापासून तुम्ही केलेली मेहनत या शिक्षण वारीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. कारण आपल्याला अर्थसहाय्य हे सर्व भागातून सर्व माध्यमातून मिळत असतं, पण त्या अर्थसहाय्याचा योग्य तो वापर करणं हे खऱ्या अर्थानं त्या गट शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख आणि सर्व शिक्षकांमध्ये असते. त्यामुळे आज पोलादपूरच्या प्रत्येक शिक्षकामध्ये मला ती इच्छाशक्ती दिसली. आज जरीही आपण दुर्गम भागामध्ये विद्यार्थ्यांना शिकवत असलो, बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला
नरवीरांचे तेरावे वंशज रायबा मालुसरे यांचा राजीप अध्यक्ष अदिती तटकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी दक्षिण रायगड युवा सेना अधिकारी विकास गोगावले यांनी राजीप अध्यक्ष अदिती तटकरे यांच्याप्रमाणेच आमदार गोगावले यांच्याकडूनही उमरठच्या पर्यटन विकासाला भरघोस हातभार लागेल, केंद्रीय मंत्री गीते देखील नेहमीच पाठपुरावा करतील असे सांगून नरवीर तानाजी मालुसरे यांनी तीनशे पन्नासाव्या शौर्य दिन पुण्यतिथीच्या पुढील वर्षीच्या सोहळ्याला आमदार गोगावले यांच्या वतीने एक लाख रुपये देणगी देण्याची ग्वाही दिली. प्रारंभी उत्सव समितीचे अध्यक्ष तथा रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य चंद्रकांत कळंबे यांनी रायगड जिल्हा परिषदेचे दिवंगत अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी एकोणीसशे सत्याऐंशी साली संपूर्ण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून उमरठ येथे मोठ्या प्रमाणावर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या शौर्य दिन आणि पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन करून जिल्हाभरातून लाखभर विद्यार्थी, शिक्षक आणि अधिकारी तसेच राजकीय पदाधिकारी यांना उपस्थिती लावण्यास भाग पाडल्याची आठवण सांगून त्यानंतरच्या काळात सातत्याने जिल्हा परिषदेने या उत्सवासाठी भरघोस सहकार्य केले असल्याचे आवर्जून सांगून पुढील सर्व विकास कामांसाठी सहकार्य करण्याची अपेक्षा केली. यावेळी पोलादपूर पंचायत समितीच्या शिक्षण विभागातर्फे शैक्षणिक स्टॉल, स्वदेश फाउंडेशनचे स्टॉल तसेच तालुका कृषी अधिकारी कैलास धुमाळ आणि सहकाऱ्यांनी स्थानिक शेतकऱ्यांच्या कृषी उत्पादनाचे स्टॉल लावून परिसरातील पर्यटकांना आकर्षित केले.
पुण्यतिथी आणि शौर्य दिनानिमित्त तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आत्मा योजना अंतर्गत शेत सेंद्रिय शेतमाल विक्री केंद्र आणि किसान गप्पा गोष्टी कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे. त्याचे नुकतंच आता जिल्हा परिषद जिल्हा परिषद अ, अध्यक्षा माननीय आदिती तटकरे यांच्या हस्ते शुभ हस्ते इथं उद्घाटन झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या स्थानिक माल पिकवला आहे, त्यासाठी लोकांना हे आता दालन उपलब्ध करून दिलेलं आहे.
कोकण लाईव्हसाठी शैलेश पालकर, पोलादपूर.